शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूल अमरावतीच्या विद्यार्थ्यांनी वेगळ्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे केले. उत्सव हे संरक्षणाचे प्रतीक असल्याने अथक परिश्रम करणाऱ्या आणि सातत्याने प्रयत्न करणाऱ्या एस आर पी एफ पोलिसांच्या प्रयत्नांना विद्यार्थ्यांनी सलाम केला. हा सण रक्षा आणि बंधन या दोन शब्दांनी बनलेला आहे. संस्कृत परिभाषेनुसार या प्रसंगाचा अर्थ संरक्षणाची बांधणी किंवा गाठ आहे. बहीण तिच्या भावाच्या मनगटाभोवती राखी नावाचा धागा बांधते. हा धागा प्रेम, बंधुत्व आणि आजीवन आधार आहे. शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूल अमरावती यांनी विद्यार्थ्यांसाठी राखी बनविण्याचा उपक्रम राबविला. त्या दरम्यान त्यांनी आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या एस आर पी एफ पोलिसांना राखी बांधली. इयत्ता चौथी ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी एस आर पी एफ कॅम्पला भेट दिली, जिथे रक्षाबंधन साजरा झाला. एका उत्कृष्ट रीतीने लहान मुलांनी कपाळाला टिळक लावले आणि मनगटावर राख्या बांधल्या, तेव्हा तो परमानंदाचा प्रसंग होता. एस आर पी एफ पोलिसांनी मुलांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या गोड हावभावाने सर्व पोलीस आनंदी झाले आणि त्यांनी लहान मुलांना आशीर्वाद दिला. शांतिनिकेतन ट्विंकल्स प्री प्रायमरी सेक्शननेही आपल्या सहकारी विद्यार्थ्यांना राख्या बांधून मोठ्या आनंदात रक्षाबंधन साजरे केले. Vidarbha news bureau, Amravati.